परभणी शहरातील अलिबाग नगर वार्ड क्रमांक बारामध्ये गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा नसल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी अलिबाग नगरातील नागरिकांनी एकत्रित येऊन महानगरपालिकेच्या विरोधात एल्गार पुकारला आहे. वार्ड क्रमांक बारामधील नागरिक गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून महानगरपालिकेला नळपट्टी, घरपट्टी भरून सुद्धा संततधार होत असलेल्या पावसामुळे नाले रस्ता नसल्यामुळे रस्त्यावरचे पाणी घरात शिरल्याने लहान मुलांच्या जीवास धोका निर्माण होत आहे. तरी महानगरपालिकेच्या वतीने कोणतीही सुविधा मिळत नसल्याने येणाऱ्या दोन ऑक्टोबर रोजी महानगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अलिबाग नाग अलिबाग नगरातील नागरिकांनी दिला आहे.
आयुक्त साहेबला हे लेटर पॅड दिलता एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी. तर आयुक्त साहेबने म्हणजे हे लेटर पॅड घेऊन ठेवले, नोंद केली त्यांनी, म्हणे बघू आपण. तर काय आता तीन महिने झाले, आपल्या घरामध्ये लोकांच्या पाणी घुसलं, आमच्या रस्ते नाही, नाल्या नाही आणि डिलिव्हरीचे पेशंट आहे, कोणी हार्ट आहे, वयस्कर माणसं आहे एकशे दहा वर्षाचे, तर इतकी परिस्थिती गंभीर आहे आणि कोणी कर्मचारी नगरपालिकेचे येऊन बघणार नाही. आणि आम आमच्या रस्त्याची इतकी दुर्परिस्थिती, इतकी परिस्थिती खराब आहे, कोणी बघत नाही, येत नाही, कोणी येण्याची गरज नाही त्यांना. नेऊन बी ते लेटर पॅड देऊन याच्या अगोदर आम्ही काय करावं हे नेमकं प्र- प्रशासनाने आम्हाला सांगावं का तिथं आम्ही उपोषणाला येऊन आयुक्त साहेबला जवळ बसावं, हे आमची मागणी आहे.
मेरे को आकर कम से कम पंद्रह साल हो गए यहाँ पर अलीबाग नगर में कोई सुविधा नहीं है, नाली की भी नहीं है, रोड की नहीं है, ना नगर पालिका आके झाड़ता भी नहीं है और लाइट के बरोबर खंबे भी नहीं है और लाइट भी नहीं रहते.
लाइट भी नहीं है।
ठीक है, लाइट का हो जाएगा कुछ ना कुछ, कम से कम रोड तो चाहिए ना, नाला भी तो होना ना, कुछ कोई सुविधा नहीं है. नगर पालिका क्या सो रहा है क्या? कलेक्टर क्या सो रहा है क्या? हाँ, पैसे ले रहा है ना झक मार के साला, क्या नहीं ले रहा है? नगर पालिका वसूल कर रहा है, घर पट्टी वसूल कर रहा है, नल पट्टी वसूल कर रहा है. हाँ, इनके बाप के पैसे क्या?
डिलिव्हरी पेशंट हो.
इनका काम नहीं है क्या? नगर सेवक क्या कर रहा है? सो रहा है बारह बजे तक, एक बजे तक, आने को देख रहा नहीं है, देख रहा नहीं है. हाँ, क्या काम का नगर सेवक? आयुक्त के इसके पहले तीन महीने पहले हमने दिए, तीन महीने पहले हमने दिए, क्या बोले चालू करेंगे काम.
कचरे की गाड़ी भी नहीं आ रही यहाँ तक.
तीन महीने का अभी तक कोई आके आके देखा नहीं है, कुछ नहीं है.
आयुक्त साहब का कोई नगर पालिका
कितनी परेशानी हो रही है यहाँ पर, देख रहे हैं ना आप यहाँ पर. हाँ, कितनी परेशानी हो जा रही है. यहाँ बीमार पड़ रहे तो हाथों में लेकर जा रहे, फिर डिलीवरी का पेशेंट है, बच्चे स्कूलों को कैसा लेकर जाना हमने?
डिलिव्हरी पेशंट बच्चे.
बुढ़े बुजुर्ग चलते नहीं आना.
क्या मांगनी क्या है आप?
मानने के हमको अभी रोड चाहिए, नाली चाहिए हमको सीधा सीधा, और कचरा गाड़ी चाहिए हमको. कचरा गाड़ी एक एक महीने तक नहीं आ रही है. ये सब हमको सुविधा होना, नहीं तो हम घर पट्टी न- नल पट्टी वगैरह कोई भरेंगे नहीं हम. हाँ, नहीं तो हम उपशम को हम बैठ जाएंगे, हम सब कचरा लेकर बैठ जाएंगे कलेक्टर ऑफिस के सामने.
वो भी टैक्स माफ होना बनना हमारा.